अहो मामा, तुम्ही कस काय आले?
काय मला मध्ये येऊ देतोस की त्या बापाने इथं दरवाजात शाळा घेतोस माई?
या या, बरोबर बस. काय मामा आहे ना? हे घ्या मामा पाणी.
कुठे गेला तो बाप? दिसना झालाय.
आई आणि बाबा आहे की नाही, डीमार्टला गेले शॉपिंगला.
हा, आता तुम्ही डीमार्टला चल्या काय शॉपिंग कराया? घर तर बक्कळ सजिले आणि एसी कवा घेतला तुम्ही?
चार महिने झालं हो.
कितीचा होय?
पन्नास हजाराचा होय.
पन्नास हजाराचा? मला का वीस वर्षात पाच ग्रामची अंगठी घ्यायला घडली नाही तुझ्या बापाला आणि आता पन्नास हजाराची एसी घेऊन बसालाय का घरामध्ये?
बरं ते जाऊ द्या मामा, आत्याबाईची तब्येत कशी आहे?
तिचे नुसते टोंगळे तिला उठू देणार झाले तर इथंच वाट लावून देतो पिंट्या संघ करा इलाज इथं तिचा. तुम्हाला काय पैशाची कमी दिसणार झाली एसी लावून बसायला घरात?
आम्ही काला करावं इलाज?
कोण करेल मग तुम्ही करणार? तिचा काय हिस्सा आहे की नाही इथं? तुझा बाप कवा इतकी दिवस घरला आला नाही, बहीण मेली की आहे ते बघायला, आणि आता मात्र चारदा चक्रा मारायलाय. ते वरला कडं वावर इकायचं काय की आता म्हणालाय बाई सही कर, बाई सही कर. आता बाई कशी सही करते बघतो मी बी. फुकट कशी करतो तो तिला सही मी.
अहो दाजी, तुम्ही केव्हा आल्या?
आलो दोन घंटे झालं, तुम्हालाच खबरी नाहीत, कुठं तोंडवरी करून हिंडायला की तुम्ही.
पिंकी, चहा दिलीस नाही दाजीला?
दोन घंटे झाले इथे येऊन बसलो, कोणी चहाचं पाणी विचारलं नाही तर आता आलास का तू पुळक्याचा मोठा चहा पिऊन जा म्हणून.
मामा, चहा तर घेऊन जा की, थांबा की.
तू आणि तुझा बापच चहा पीत बस. आता वाटला तो तुझ्या आत्यालाच इथं चहा पियाला आणि हे कराय.
अहो मामा, अहो.
असली सासरवाडी भेटली की नशीब फुकट मंच होतो.